Hello everyone, welcome to my channel. मी आहे मोनाली आणि तुम्ही आपला हळदी कुंकवाचा vlog बघितलाच असेल आणि नसेल बघितला तर आपल्या चॅनलवरती जाऊन नक्की बघा. आणि आज मी रेडी झालेले आहे हळदी कुंकवाला जाण्यासाठी माझ्या दुसऱ्या फ्रेंड्सकडे. 2 ते 3 ठिकाणी आज हळदी कुंकू आहे आणि आता संपत पण आलेलं आहे, म्हणजे रथसप्तमीपर्यंतच असतं, तर आता 2-3च दिवस राहिलेले आहे. त्यामुळे सगळीकडे खूप म्हणजे ज्यांचं ज्यांचं राहिलेलं आहे ते सगळे पटापट पटापट करून घेतात. त्यामुळे एका एका दिवशी 3-3 4-4 ठिकाणी हळदी कुंकू असतात. तर ही ऑर्गेन्झा साडी मी वेअर केलेली आहे आणि सिटीमध्ये जास्तीत जास्त साड्या ह्या अशाच कपाटात वर्षभर पडून असतात, जास्त घालणं होत नाही. कधी तर आपण ठरवलं तर घालतो आपण, पण हळदी कुंकवाच्या कार्यक्रमांना साड्यांचा जास्त यूज होतो. त्यामुळे मी ह्यावेळेस प्रत्येक हळदी कुंकवाला शक्यतो साडी नेसण्याचाच प्रयत्न केलेला आहे आणि छान वाटतं साडी नेसल्यानंतर. मी आली ताईंकडे, सरिता ताईंकडे, आणि इथे त्यांनी बनवलेली आहे इडली. एकदम छान दिसते, एकदम काय यमी.
Yummy yummy yummy.
ही आहे रुचा. रुचा इकडे बघ.
रुचाने खूप हेल्प केली आहे.
रुचाने खरंच रांगोळी पण छान काढली, काढायचंच राहिलं फोटो. आपको वीडियो में ले रही हो, अच्छे लग रहे हो सब लोग. ही आहे प्राजक्ता आणि आम्ही परत एकदा भेटलो. चाललोय हळदी कुंकवाला माधुरीच्या इथे. तुम्ही बघितलंच असेल हळदी कुंकाच्या ब्लॉगमध्ये माधुरी जी तिचं इंट्रोडक्शन मी करवलेलं, तिच्या घरी आम्ही आज आलो हळदी कुंकवासाठी. गोरीला आला का? गोरीला आला? कुठे आहे गोरीला?
902290.
आला का? कुठे आहे गोरीला? काय म्हणतो तो, कसं करतो? हो का?
पोरांना पण मला.
गोरीला हो का? तुला काय म्हंटल गोरीला? असं म्हंटल का? असं करतो का? आणि कुठे आहे गोरीला? तुमच्या घरात गोरीला कुठे आहे ग? तिकडे गेला का? कसं करतो ग गोरीला? असं करतो का? असं करतो गोरीला? कसं करतो? असं करतो का?
काऊ करतो का?
गुलीला काऊ करते.
हा, कसं करतो?
गुलीला काऊ करते.
काऊ काऊ हो का?
असं करतो. काऊ.
हा? असं म्हटलं का? आणि कुठं आलं ग? कुठं आलं?
तो पिचाया गुलीला.
हा का? ए बाबा, कुठे गोरीला दाखव, इथून दाखव. तिकडून आला का?
हे तुला आणि हे मला.
हा. तिथे गोरीला आहे का? तो तर डॉग आहे.
हे काय?
ती माऊ आहे, कॅट आहे ती.
तो एक नेला बाई राहू बरी त्याचे बाबा हा, खाली.
खाली गेले.
झाली एकदाची
शांतता झाली बाई.
प्रत्येकाची चिव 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 घेतली होती.
लावलं ना.
तेच ना. मला मी
तिलाच आवडली, म्हणजे मला पण आवडली, पण तिला जास्त एकदम हे झाली, ती खुश झाली.
घेतलं असतं. नाही, मी तर बघ ना, फोटो 100% काढून.
कोण ही का? तिला नथ फार छान दिसते. हा, तिचं मी बघितलं ना.
काल पण बघितलं बघ तिचं एकच.
घे, असंच घे.
तर अशा प्रकारे आजच्या दिवसातला आमचा हळदी कुंकूचा प्रोग्राम व्यवस्थित पार पडला आणि त्यानंतर आम्ही घरी आलो आणि नक्षत्र मॅडमला लगेच भूक लागली, त्यामुळे आम्ही आणि लगेच ज्यूस सेंटरला फ्रूट क्रीम खाण्यासाठी आलो आणि नक्षत्राची तर ती फेवरेटच आहे. कशी आहे का? यमी. तर असा होता आजचा आपला vlog. भेटूया परत नेक्स्ट vlog मध्ये. Bye bye, take.